नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो पसरणी, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी. या ठिकाणी दिनांक 19 एप्रिल रोजी भव्य दिव्य असं एक दुस्सा एक बैल असं मैदान पार पडते. तर या मैदानाविषयी जाणून घेऊयात आयोजक कमिटी यांच्याकडनं. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, कशा निमित्त आयोजन करण्यात आलेले आहे?
भारतीय संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपण या भव्य दिव्य बैलगाड्या शर्यतींचं आयोजन केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रथमच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने बैलगाड्या शर्यतींचं आयोजन झालेलं आहे आणि आम्हाला फार छान वाटतंय की या शर्यतींचं आयोजन आम्ही आमच्या पसरणी गावामध्ये करतोय. त्यामुळं ग्रामस्थ मंडळ पसरणी, त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने हे आयोजन आहे.
मैदान कसं पार पडणार आहे, कोणत्या दिवशी पार पडणार आहे, तारीख काय आहे?
मैदान हे शनिवार दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी पार पडणार आहे. सकाळी 9 वाजल्यापासून या प्रक्रियेला सुरुवात होईल.
बक्षिसाचं स्वरूप कसं असेल, काय सांगाल?
प्रथम बक्षीस हे 1 लाख, 1111 रुपये आहे. द्वितीय बक्षीस 71,111 रुपये आहे. तिसरं बक्षीस 51,111 रुपये आहे. चौथं बक्षीस 41,111 रुपये आहे. पाचवं बक्षीस 31,111 रुपये आहे आणि सहावं बक्षीस 21,111 रुपये आहे.
आणि प्रवेश फी किती असणार आहे काय?
प्रवेश फी ही आपण 1000 रुपये ठेवलेली आहे.
आबा, काय सांगाल, कसं मैदानाची तयारी चालू आहे काय?
मैदानाची तयारी आता तुम्ही शूटिंगमध्ये दाखवतायच आणि सुंदर पद्धतीचं नियोजन आणि आयोजन समस्त पसरणीकरांच्या वतीनं या ठिकाणी तयारी चालू आहे आणि बैलांना पळण्यासाठी पण योग्य असा ट्रॅक आम्ही तयार करून ठेवतो या ठिकाणी.
एकूण किती फाटे असणार आहेत काय?
एकूण 7 फाट्यांचं नियोजन केलेलं आहे.
आणि एका वेळी गट किती जाणार आहेत खाली काय?
5-5ने गट जातील. तसं प्रसंग अवधान जर वेळेअभावी जास्त जर वेळ झाला तर 10-10ने गट सोडू, पण 5-5 आमचं नियोजन आहे आणि वेळेतच सर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा.
आणि निकाल रेष किती असणार आहे, म्हणजे पल्ला किती असणार आहे?
साधारणपणे 800 फुटाचा पल्ला आहे.
आपले समालोचक कोण असणार आहेत त्या दिवशी?
समालोचक प्रताप तात्या झांजुर्णे आणि विकास सर.
आणि झेंडा पंच म्हणून कोण काम?
झेंडा पंच म्हणून धनावडे बापू आहेत.
आणि लाईव्ह कुठल्या चॅनेलवर असणार आहे काय?
लाईव्ह P3 live आहे.
P3 live. त्या दिवशी म्हणजे उन्हाळा वगैरे असणार आहे, त्यामुळं पाण्याची सुविधा वगैरे कशी काय असणार आहे काय?
पाण्याची व्यवस्था आम्ही या ठिकाणी योग्य पद्धतीने केलेली आहे. त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी व त्यांची सगळी टीम या ठिकाणी असणार आहे. आम्ही ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. मागच्या 2 मैदानांना सुद्धा या ठिकाणी आमची ॲम्ब्युलन्स, आमची स्वतःची ॲम्ब्युलन्स असल्यामुळे ती दिवसभर इथंच होती आणि उद्याच्याही मैदानाला त्याच पद्धतीने नियोजन आहे.
आबा, मैदान कोणाच्या मार्गदर्शनात पार पडणार आहे?
हा, हे मैदान शासनानं जे नियम अटी घालून दिलेले आहेत त्या नियम अटींच्या अधीन राहून हे आम्ही मैदान पारदर्शकपणे पार पाडणार आहोत आणि यासाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे.
हे दिवसभर आपली वाई तालुक्याची कमिटी उपस्थित राहणार आहे का?
हां, त्यांना आम्ही त्या पद्धतीनं फोन करून सांगितलेलं आहे आणि त्यांच्याशी आमचं कॉन्टॅक्ट पण झालेलं आहे आणि ती सकाळपासून पहिला गट पळाल्यापासून ते संध्याकाळची फायनल होईपर्यंत ती वाई तालुक्याची सर्व कमिटीतली लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानं हे मैदान आम्ही यशस्वीपणे पार करणार आहोत.
काय सांगाल, कसं नियम असणार आहेत या मैदानाचे काय?
हा, नियमाचं जर म्हणाल तर बघा, शासनानं पण काही निकष घालून दिलेला आहेत मैदान घेण्याच्या पूर्वी, तर त्याही नियमांच्या अधीन राहून आम्ही मैदान करणार आहे. आणि जी संघटना आता कार्यान्वित आहे महाराष्ट्रामध्ये, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, त्यांच्याही ते जे नियम नियमावली आहे त्याही नियमाच्या पालन करून आम्ही हे मैदान पूर्ण करणार आहोत.
काका, निकाल रेषेच्या पुढं किती पल्ला असणार आहे काय?
300-350 फूट पुढं रान ठेवलेलं आहे आम्ही मोकळं. पहिले अडचण होती, पण आता मागं रान वाढवलेलं आहे आपण आणि पुढच्या साईडला हे करून घेतलेले आहे. आता ते रोड बीड तिथं व्हायचे केलेले, नाळ होती एक, ती मुजवून टाकलेली आहे. मी स्वतः त्यासाठी बघायला आलो. गेल्या वेळेस अडचण होती, पण यावेळेस काय अडचण नाही. गाडीवाल्यांना बिंदासमध्ये आला तरी काय अडचण नाही आता.
बैल थांबायला वगैरे म्हणजे बांधायला?
हो, सगळं सगळं बांधायला पुढे जागा मोकळी आहे, चारी साईडला रान सगळं मोकळी आहे.
दादा, काय सांगाल, एक्झॅक्ट लोकेशन काय असणार आहे या मैदानाचं?
आपण मैदानाचं लोकेशन व्हॉट्सअपला ग्रुपला शेअर करणारच आहोत, पण तरी पण पसरणीतून आल्यानंतर सिद्धनाथवाडीतून गणपतीचं मंदिर लागतं, त्यानंतर राजेवाडी मार्गे पण रस्ता आहे मैदानावर यायला, आणि तसंच सरळ दोन रस्त्यानं आलं तर मालकमपेठमधून पण मैदानावर यायला भरपूर जागा आहे, रस्ता मोठा आहे. सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की बैल बांधायला जागा आहे, आपले पिकअप तिथंच लावाव्या, वाटेत कोणी अडचण करू नये. प्रशस्त जागा आहे, मैदानाच्या सगळ्या बाजूला जागा भरपूर आहे.
काय सांगाल, परमिशनचं कुठपर्यंत आलेलं आहे मैदानाचे?
परमिशनची सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने आता आपल्या बैलगाडा मालकांनी नोंदणीची प्रक्रिया राबवून परवा या बैलगाड्या शर्यतीसाठी उपस्थित राहावे. आणि आपण 216 गाड्यांच्या पुढं गाड्या घेणार नाही आहेत. आत्तापर्यंत जे आपण नोंदणी केलेली आहे एवढ्या 15 तारखेपासून, जसं आपण सांगितलं होतं, तर आत्तापर्यंत जवळपास 150पर्यंत गाड्या नोंद झालेल्या आहेत. तर माझी विनंती आहे मालकांना, गाडा मालकांना, की आता काही 66-70 गाड्यांच्या फक्त नोंदी राहिलेल्या आहेत, तर त्या आपण तातडीनं करून घ्याव्या. आणि मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून समस्त शौकीनांना, महाराष्ट्र असेल, आपला सातारा जिल्हा असेल, आपला तालुका असेल, सर्वांनी 19 तारखेला मोठ्या संख्येने हा आगळा वेगळा उत्सव, आमच्या पश्चिम भागाची एक शान आहे आज बैलगाडा शर्यतीचं हे मैदान, तर या मैदानासाठी उपस्थित राहावं अशी मी समस्त पसरणीकरांच्या वतीनं, त्याचबरोबर माझ्या पार्टीच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो.